नमस्कार, मी विशाल गोसावी, आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. लोकसभेच्या निवडणुका सध्या भारतामध्ये सुरू आहेत आणि याच निवडणुकांचा कौल जाणून घेण्यासाठी, आढावा घेण्यासाठी आपण धुळे लोकसभा मतदारसंघातील विविध गावांना भेटी देत आहोत आणि या भेटीदरम्यान कशा पद्धतीने लोकांच्या प्रतिक्रिया आहेत, जनता कोणाला कौल देत आहेत हे जाणून घ्यायचा प्रयत्न या दौऱ्याच्या माध्यमातून आपला सुरू आहे. आवाज जनतेचा जनतेपर्यंत हे ब्रीद वाक्य घेऊन प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज काम करत असते. त्याच पद्धतीने जनतेच्या मनामध्ये काय आहेत, नेमकी कोण पंतप्रधानपदी विराजमान व्हावेत, आपल्या देशाच्या पंतप्रधानपदी लोकांच्या मनात कोण आहेत हे बघण्यासाठी आणि त्याच पद्धतीने धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये खासदारपदी कोणाला पसंती मिळत आहे हे बघण्यासाठी आपण हा आजचा हा दौरा आहे. आणि आपण आज या ठिकाणी मालेगाव तालुक्यातील या लेंडाणे गावामध्ये आलो आहोत. या गावातील लोकांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. थेट गावामध्ये जाऊन लोकांच्या प्रतिक्रिया घेऊन आवाज जनतेचा जनतेपर्यंत या माध्यमातून आपल्यापर्यंत हा संपूर्ण एक्झिट पोल, जनतेचा कौल आम्ही मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. चला तर जाऊया गावामध्ये. आता आपण लेंडाणे गावामध्ये आलेलो आहोत. सर्व धर्म समभाव ही एक आख्यायिका या गावाच्या इतिहासामध्ये एक प्रामुख्याने मानली जाते आणि त्याच पद्धतीने ही जी जनता आहे ही कोणाला कौल देत आहे, कशा पद्धतीने या जनतेच्या मनातील पंतप्रधान कोण आहे, या खासदारपदी हे लोक कोणाला आहेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, आपलं नाव काय?
गणेश सावंत.
गणेश सावंत. दादा, काय वाटतं, लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपल्याला?
मोदी.
मोदी पाहिजे. का असं वाटतं की मोदीच पाहिजे?
चांगलं आहे, सुविधा चांगल्या दिल्यात त्यांनी.
अच्छा, आपण काय व्यवसाय, आपलं हे दुकान आहे, आपण एक व्यवसायिक व्यावसायिक आहात, एक व्यवसाय करत आहात, आहे का नरेंद्र मोदी सरकारकडून फायदा आहे का आपल्याला?
दुकान आहे. फायदा तर आता चालूच आहे, थोड्या थोड्या छोट्या मोठ्या वस्तू म्हणजे चालूच आहे. आता बांधकाममध्ये ते भांडे वगैरे दिलेत त्यांनी.
हां हां, म्हणजे आपण बांधकाम मजूर देखील आहात.
हा.
अच्छा, काय काम करता आपण बाहेर?
मी काय पहिले सेंटरिंग काम करायचो.
सेंटरिंग काम करायचं.
हो.
हां,
आता मी दुकान टाकून दिलं पण.
काय आहे का म्हणजे या या सरकारकडून आपल्याला काय काय फायदा झाला?
फायदा काही नाही, हेच फक्त छोट्या मोठ्या वस्तू बस, बाकी काय दुसरं.
अच्छा, आपल्या धुळे मतदारसंघामध्ये आपलं हे लेंडाणे गाव येत असतं. काँग्रेसकडून डॉक्टर शोभा बच्छाव उभा आहेत आणि भारतीय जनता पार्टीकडून म्हणजे भाजपाकडून सुभाष बाबा भामरे. कोण विजयी होईल वाटतं तुम्हाला?
सुभाष बाबा भामरे.
सुभाष बाबा भामरे. झालेत का काम आपल्या गावामध्ये?
चालूच आहेत आता, भरपूर काम चालू आहे.
हां हां, अच्छा, नक्कीच बघू शकतात, चालू आहेत, बरेच पद्धतीने कामं चालू आहेत.
हो.
जे मजूर वर्ग आहे त्यांना थोड्याफार प्रमाणात का होईना ज्या पेटीच्या माध्यमातून त्यांना काही संरक्षण पेटी देण्यात आलेली होती आणि इतर कामाच्या माध्यमातून नरेंद्र मोदी सरकार हवं असं या बांधवांच्या प्रतिक्रिया आहेत. या ठिकाणी एक थंड पेयचं दुकान आहे, आपण तिथे काही ग्रामस्थ बसलेले आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. दादा, आपलं नाव काय?
विजय जगताप.
विजय जगताप. दादा, काय सांगाल, धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये आपलं गाव येत असतं, काय जात वाटतं या गावाचा आढावा?
गावाचा आढावा काही नाही, मोदी साहेबच येतील यावेळेस. चारसो पारचा नारा आहे, चारशेच्या पुढे सीट निघतील मोदी साहेबांच्या.
का बरं वाटतं की नरेंद्र मोदी झाले पाहिजे असं?
हा एकाच ना, हा रस्ता दिसतोय ना, हा मोदी साहेबांच्याच काळातला आहे. हे नितीन गडकरी साहेबांनी केलेला आहे, हा काँग्रेस काळातला नाही आहे. उलट मोदी साहेब दहा वर्षापासून आले, रस्ते असतील, पाणीचा असेल, अनेक गोष्टी झाल्या मोदी साहेबांमुळे. राम मंदिर झाला, हा एक मुद्दा आहे. तीनशे सत्तर गेली हटवली, हा एक मुद्दा आहे. आणि चांगला आहे, ठीक आहे, शेतकरी थोडे नाराज आहेत, पण काय नाही, शेतकरी पुढे चांगलं होईल शेतकरींचं, काही विषय नाही. शेतकरी सर्व वर्ग, प्रत्येक धर्म मोदी साहेबांच्या पाठीशी आहे.
अच्छा, प्रत्येक व्यक्ती मोदी साहेबांच्या पाठीशी असं या बांधवांचं म्हणणं आहे. धुळे लोकसभामध्ये आपलं गाव येत असतं, इथे काँग्रेसतर्फे डॉक्टर शोभा बच्छाव हे उमेदवारी करत आहेत.
शोभा बच्छाव त्या नाशिकच्या आहे, आमच्या मतदारसंघाचे काय संबंध त्यांचा? ते नाशिकला राहतात, आम्ही नाशिकला जाऊ का त्यांना भेटायला? सुभाष भामरेला आम्ही भेटू शकतो धुळ्याला, ते पन्नास किलोमीटर आहे, नाशिक शंभर किलोमीटर आहे, हा फरक आहे ना. सुभाष भामरे आमची ठीक आहे, मालेगावातला असला कोणी दिला असता तर ठीक आहे, आम्ही विचार केला असता, पण आम्हाला पर्याय नाही, पण मोदी साहेबच येतील.
अच्छा, म्हणजे डॉक्टर सुभाष बाबा भामरे यांना तुम्ही मतदान करणार आहात?
हो हो, फायनली.
आहेत का विकास कामं आहेत का आपल्या गावामध्ये?
हो, आहे आहे आहे, काम आहेत ना, काम आहेत ना.
किती लोकसंख्या आहे आपल्या गावाची?
आमच्या गावाची लोकसंख्या जवळपास सत्तावीसशे अठ्ठावीसशे आहे, सव्वीसशेच्या हा तीन हजारपर्यंत धरून चला.
नाही नाही जास्त आहे हो.
तीन हजार पर्यंत लोकसंख्येचं हे गाव आहे आणि हे बांधव म्हणतायत. संपूर्ण गावामध्ये काय वाटतं, काय वातावरण आहे तुमच्या गावामध्ये?
पूर्ण गावामध्ये मोदीमय, काही विषय नाही. पूर्ण हा धुळा लोकसभा मतदारसंघ हा मोदीमयच आहे आणि मोदीमय आम्ही पहिलेपासून बी जे पीलाच निवडून दिलेले आहे. बी जे पीची जेव्हा सत्ता नव्हती त्यावेळेस पण बी जे पीचंच सीट होतं इथलं, आणि बी जे पीचंच राहील पुढे, याच्या पुढेही बी जे पीचं राहील.
निरंतर काळामध्ये बी जे पीचंच उमेदवार या ठिकाणी विजय होईल असा या बांधवांचे प्रतिक्रिया. आता दादा, काय सांगाल आपण धुळे लोकसभा मतदारसंघ
नाही, बी जे पीच येईल,
का वाटतं? आपण आपण या ठिकाणी दोन बांधवांच्या प्रतिक्रिया घेतल्या, ते म्हणतायत की बी जे पीच पाहिजे, का असं वाटतं तुम्हाला बीजेपी?
कारण की सरकारवरती काम चांगलं करतंय. खालचं जाऊ द्या, खालचं दोन नंबरचा भाग आहे, पण वरती सरकार मोदीचंच पाहिजे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला पंतप्रधानपदी नरेंद्र मोदीच पाहिजे आणि आपल्या खासदारपदी
मोदी मोदी पाहिजे. खासदारपदी सुभाष भामरे.
सुभाष भामरे पाहिजे. डॉक्टर शोभा बच्छाव आहेत, हे काँग्रेसच्या उमेदवार आहेत.
त्यांना मग आपण मतदान कराल का? ते वाटत नाही का ते आले पाहिजे असं?
नाही, ते दोन नंबरचा विषय आहे, ते कोणी कोणाचं मत सांगू शकत नाही, बरोबर आहे का नाही? पण शंभर टक्के बी जे पीची सीट येईल.
नक्कीच. अ, कोणाचं मत कोणी सांगत नाही, गुप्त पद्धतीने मतदान असतं. अ, तुम्ही काहीतरी बोलले आता शो डॉक्टर शोभा
शोभा बच्छावांना आम्ही काय ओळखत नाही. आणि शोभा बच्छाव अं, माननीय विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना ते काहीतरी आरोग्य राज्यमंत्री होते वाटतं त्यावेळेसच्या, तेव्हाचं नाव ऐकलंय. आता ते कितीक वर्ष झाले त्यांच्या शोभा बच्छाव आल्या, पण त्यांना जर इकडे इलेक्शन लढवायचं होतं तर त्यांनी पाच वर्ष का आले नाही या मतदारसंघात, किंवा मतदारसंघात का पिले नाही? इथे काय अडचणी आहेत, कुठले विकासाचे कामं थांबले आहेत? अचानक यायचं आणि उमेदवारी करायची, आम्ही काय कोणालाही निवडून देऊ, हे जनतेचा विषय असतो. जनता बी जे पीलाच मतदान करणार आहे आणि सुभाष बाबा बाबा निवडतील, काय काळजी.
नक्कीच. सुभाष बाबा भामरेच निवडतील आणि नरेंद्र मोदीच पंतप्रधान होतील अशा भावना भावना या बांधवांच्या आहेत. दादा, काय सांगाल, काय नाव आपलं?
मनसाराम यादव शेवाळे.
अ, काय काम करता आपण?
हे दुकान रसवंती बेळबत्ताचं.
अच्छा, अ, शेती आहे का बाबा आपल्याला?
नाही नाही, शेती नाही.
अ, म्हणजे आपण आपला उदरनिर्वाह या व्यवसायाच्या माध्यमातून.
हो हो.
काय वाटतं, देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपल्याला?
नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदीशिवाय पर्याय नाही, नाही तर हा देश चालला जाईल. इस्लाम धर्म सुद्धा स्थापित होऊ शकतो मोदी नसल्यावर. हे काय करून टाकतील देशाचा सत्यानाश. तो माणसामुळे आज चार वर्षापासून पाच वर्षापासून फुकटचं धान्य खाऊन राहिलो लोक, फुकटचा गॅस वगैरे भरपूर सहकार्य केले. चांगला माणूस आहे. त्या माणसाला मी तर सांगतो सगळ्यांनी त्याच माणसाला बहुमत द्यावा आणि निवडून आणवा.
बरं, बाबा वय काय सांगितलं आपलं?
हा, माझं वय सहासष्ट वर्ष.
अच्छा, पगार मिळतो का आपल्याला?
नाही.
अजून पगार चालू नाही आपला.
नाही.
आपल्याला अ, कोणत्या सुविधा मिळतात या सरकारच्या माध्यमातून?
आम्हाला सुविधा धान्य वगैरे आणि गॅस भेटलेला आहे.
गॅस भेटलेला आहे.
हां, पगारचं केलेलं नाही. हो, वय बसत नव्हती, आता सहासष्ट वर्ष आता वय लागू झाली तर आता करू बुवा.
अच्छा, अ, ठीक आहे बाबा, पण आता धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये आपले लेंडाणे गाव येत असतं. इथे डॉक्टर शोभा बच्छाव हे काँग्रेसच्या उमेदवार आहेत आणि डॉक्टर सुभाष बाबा भामरे हे भाजपाचे उमेदवार आहेत. काय वाटतं आपल्याला?
नाही, तो सुभाष भामरेशिवाय बी पर्याय नाही इकडं, कारण ते माणसं येता जाता भेट वगैरे झाली बऱ्याच वेळा इकडे आमच्या माळमाथ्याला येऊन गेले. शोभा बच्चा आत्ता ऐकलं आम्ही, शोभा बच्चा कोण हेच पाहिलं नाही तर कसं काय सांगायचं. ते सुभाष भामरे चांगले पडतील माळमाथ्याला मतदारसंघात म्हणा, माले धुळ्या मतदारसंघात म्हणा की दाभाडी मतदारसंघात म्हणा, की सुभाष भामरेशिवाय बी पर्याय नाही. माणूस चांगला आहे, व्यक्ती चांगला आहे, कामं केले चांगले त्यांनी.
हा ठीक आहे, पण आता बाबा दुसऱ्या वेळेस या ठिकाणी निवडून गेलेले होते, आता तिसरी टर्म आहे बाबांची, मग तिसरी वेळेस देखील आपण बाबांना चान्स देणार आहोत?
हो, मग छात देणार म्हणजे देतीलच ना, कामं केले आहेत ना, काही बोगसगिरी केली नाही, उलथापा दिल्या नाही. हो, त्याच्यामुळे पब्लिक देईल म्हणजे देईल, शंभर टक्का मतदान करतील लोक.
बरोबर. कोणत्याही पद्धतीने भूल थापा मारल्या नाहीत. आमच्या सुखदुःखात ते सहभागी झाले. त्यांनी विकासात्मक दृष्टिकोनातून काम केलं आहे, म्हणून सुभाष बाबाच आम्हाला बाबा आम्हाला पाहिजेत असे या ठिकाणी वक्तव्य या बांधवांचे आहेत. दादा, काय सांगाल, एक तरुण आहे, धुळे लोकसभाची मध्ये आपलं हे गाव येत असतं, देशाच्या पंतप्रधानपदी कोण व्हावं आपल्याला?
मोदी.
मोदीच पाहिजे. का बरं असं वाटतं आपल्याला?
मोदी चांगला माणूस आहे, चांगले कामे केले आहेत. काँग्रेस सरकारमध्ये काही कामं झाले नव्हते, अन्याय होत होता. तर मोदी सरकारमध्ये अन्याय होत नाही, कामे होता.
बरोबर. आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर शोभा बच्छाव हे काँग्रेसच्या उमेदवार आहेत आणि डॉक्टर सुभाष बाबा भामरे भाजपाचे उमेदवार आहेत. कोण विजयी होईल असं वाटतं आपल्याला?
धुळ्याचेच होणार. शोभा बच्चा मी ओळखतच नाही, मी पाहिलंच नाही त्यांना.
अच्छा,
हे नाव पहिल्यांदा ऐकतोय, कोण आहे ते? त्यांना ओळखत नाही, त्यांना मत द्यायचं कसं काय बा? ते कधी आले नाही आमच्या गावापर्यंत, कधी माळ माथ्याला कधी भेट दिली नाही, काही नाही. आम्हाला माहीत नाही, आम्ही त्यांना मतदान करू कसं काय? आम्ही आम्ही ज्यांना ओळखतो त्यांनाच मतदान करू.
मग तुम्ही डॉक्टर सो शोभा बच्छावांना ओळखत नाही, डॉक्टर सुभाष बाबांना ओळखतात का?
ओळखता त्यांना मतदान आम्ही करू.
बरं, दहा वर्ष या ठिकाणी खासदार होते, झाले का विकास तुमच्याकडे?
विकास झाला आहे ना, भरपूर झाला आहे विकास, भरपूर झाला. परत हा रोड बनला, आमच्या गावात भरपूर किमा आल्या आहेत, पाण्याच्या टाक्या, परत पाईपलाईन भरपूर आल्या आलं ना. परत रेशन आम्हाला फ्री भेटते मोदींमुळे, सिलेंडर आले आमच्या उज्ज्वला, परत स हे संडासांच्या बांधकाम झालं फ्रीमध्ये. हां, भरपूर झाले.
भरपूर विकास कामे या ठिकाणी झाले आहेत. या ठिकाणी ह्या महामार्गावरून प्रवास करणारे बांधव आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर नाव काय आपलं?
रवींद्र साहेबराव निकम.
कोणत्या गावाचे आपण?
सोनच.
सोनज या गावाचे आहेत आपण. काय वाटतं धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये, आपलं सोनज देखील गाव नाही, आपला तर दिंडोरी मतदारसंघ आहे, पण काय वाटतं देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे आपल्याला?
मोदी.
नरेंद्र मोदीच हवे आपल्याला. का बरं असं वाटतं मोदीच हवे?
चांगले आहेत, कामं करतात त्याच्यामुळे.
वाटतं का विकास होईल का भारताचा पुढे परत मोदी सरकार आल्यानंतर?
मग होईल ना, मोदी सरकार आल्यावर होणारच आहे. हो.
हे मालेगाव तालुक्यातील सोनज या गावाचे बांधव होते, त्यांचं देखील तेच म्हणणं आहे की नरेंद्र मोदी साहेबांचे विकासात्मक दृष्टिकोनातून काम चांगलं आहे, नरेंद्र मोदीच येतील असा विश्वास त्यांनी या ठिकाणी दाखवलेला आहे. अजून आपण काही बांधवांशी चर्चा करणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की कशा पद्धतीने हे लोकसभा मतदारसंघामध्ये, आपल्या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये कौल जात आहे, जनता कोणाला पसंती देत आहे हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्या ठिकाणी तरुण बांधव दिसत आहेत, आपण त्यांच्याशी थेट संपर्क साधणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की देशाच्या पंतप्रधान हवं धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार म्हणून कोण? तुमचं नाव?
राहुल पाटील.
राहुल पाटील. काय काम करतात?
मी सिव्हिलमध्ये कर्मचारी
सिव्हिलमध्ये कर्मचारी आहेत. कोणत्या गावाचे आपण?
असताना.
असताना म्हणजे आपलं असताना गाव देखील धुळे मतदारसंघामध्ये येत असतं.
हो.
काय वाटतं दादा, धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये आपलं गाव येत असतं, झाला का विकास आपल्या मतदारसंघामध्ये?
झाला आहे ना.
विकास झालेला आहे.
हो.
देशाच्या पंतप्रधानपदी कोण पाहिजे?
ऑफकोर्स नरेंद्र मोदी.
आपण बघू शकतात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज ज्या पद्धतीने गावोगावी जाऊन आढावा घेत आहेत, जनतेशी संवाद साधत आहेत त्या ठिकाणी. दादा, तुम्ही कुठून आले इथून?
आता इथूनच आलो परत वडगाव
अं, वडगाववरून आले. आणि कोणत्या आरोग्य केंद्राला आलेत आपण?
सामान्य रुग्णालय.
अं, मालेगाव सामान्य रुग्णालयाला काम करतात.
हं, हं.
मालेगाव सामान्य रुग्णालयाला हे बांधव काम करत असतात. वडगाव मार्गे या ठिकाणी. आता कुठे चालले तुम्ही?
घरी असताना आलो.
असताना हे वडगाव मार्गे या महामार्गावरून असताना जात आहेत. आपण यांना या रस्त्यावरती थांबवलं, चर्चा केली, ते देखील म्हणतात की नरेंद्र मोदी चालले पाहिजे. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर शोभा बच्चाव हे काँग्रेसच्या उमेदवार आहेत आणि डॉक्टर सुभाष बाबा भामरे हे अ, भाजपाचे उमेदवार आहेत. काय वाटतं आपल्याला, कोण विजय होईल?
भामरे.
सुभाष भामरेच विजय होईल.
हो हो,
काय वाटतं असं?
कारण की मोदी लाट जोरात आहे.
अच्छा अच्छा मोदी लाट जोरात आहे आणि विजय होतील.
हं, ठीक आहे.
आपण आता ह्या बघू शकतो की हे बांधव ह्या ठिकाणी रस्त्याने जात होते, त्यांना आपण तिथून हात दिला, ते थांबले, त्यांच्याशी चर्चा केली. ते ह्या लेंडाणे गावात नाही पण आस्ताने गावाचे आहेत. या ठिकाणी शेतकरी बांधव आहेत, कांदा विक्रीसाठी जात आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, त्यांच्यावरून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की त्यांना काय वाटतं. दा नमस्ते, प्रबंधभूमी आपलं स्वागत.
नमस्ते.
काय म्हणता, काय नाव आपलं?
न मोठं वायरी.
हा, कुठले बाबा आपण?
इथलीच आहे.
लेंडाणे गावाचे.
प्रॉपर हो, लेंडाण्याची.
अं, आपण कांदा घेऊन येत आहेत.
बरोबर, परत आणले ते कांदे.
कुठ अं, कुठे घेऊन गेले होते तुम्ही?
हा, मुंगसं मार्केट.
मुंगसे मार्केटला गेले होते आणि आता तुम्ही घरी घेऊन चालले, काय कारण?
हो, घरी परत, कारण दोनशे रुपये क्विंटल गेले ना साहेब.
अच्छा, दोनशे रुपये क्विंटल तुमचं कांदा जाते.
क्विंटल. हो, मग ते परत अं, काल अं, बाराशे बावन्न गेलं आणि तेच कांदे अं, एक हजार बावन्न गेलं. म्हणजे ट्रॅक्टर, दोन ट्रॅक्टर होते, म्हणजे काल होतं एक ट्रॅक्टर आणि आज एक ट्रॅक्टर होतं. आता एक हजार बावन्न गेलं, ते देऊन दिलं, पण हे दोनशे रुपये गोल्टी. मग हे दोनशे रुपये गोल्टी, मग त्याचेच कांदेत, मग परत घेऊन जायचं म्हटलं, आपल्याला काय भाडं लागणार नाही.
पण आहे का तुम्हाला जागा साठवणूक करण्यासाठी?
हो, काय अडचण नाही, चाड आहे ना आपली, काय अडचण नाही शी.
आपलं एवढं नुकसान होतं, या सगळ्या गोष्टी आहेत, खेद वाटतो.
मग आता मग हे सरकारला कळायला पाहिजे ना, कळायला पाहिजे सरकार.
परंतु हा, हे सरकारला कळायला पाहिजे, हा प्रश्न आपला या ठिकाणी महत्त्वाचा आहे. दादा, काय वाटतं आपल्याला धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या लेंडाणे गाव येत असतं, देशाच्या पंतप्रधान अं, पदी आता या ठिकाणी एक उमेदवार हा खासदारामधून एक उमेदवार या ठिकाणी पंतप्रधान होणार आहे.
हो.
कारण देशाच्या पंतप्रधानामध्ये कोण पाहिजे? नरेंद्र मोदी पाहिजे, राहुल गांधी पाहिजे का इतर कोणी पाहिजे?
नाही, नरेंद्र मोदी. नरेंद्र नरेंद्र मोदी असं नाही, ते काय असो, नुकसान किती असेल पण देशाच्या इतर गोष्टींना भाव वाढत असेल, त्याचे विचार, पुढच्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे.
नरेंद्र मोदी पाहिजे. धक्कादायक प्रकार आहे. आम्ही बोलत असताना माझ्या अंगावर सुद्धा हे शहारे उमटले की तुम्ही कांदा वापस घेऊन येत आहेत, दोनशे रुपये तुम्हाला भाव मिळत होता, तुम्ही वापस घेऊन येत आहेत.
हो, घेत.
तुम्ही बोलले की सरकारने विचार केला पाहिजे. आता पुढील पंतप्रधान कोण विचारल्यानंतर तुम्ही देखील मोदी सांगत आहे.
हो, बरोबर. तरी मोदी पाहिजे आपल्याला,
भाजपाचा सत्ता पाहिजे आपल्याला.
भाजपाची सत्ता पाहिजे.
आरोप करत असतात शेतकऱ्यांचं नुकसान केलं, सगळे शेतकरी नाराज, भाजपावरती नाराज आहेत, शेतकरी भाजपावरती नाराज आहे असं म्हटलं जात असतं.
असो ना, किती आरोप असो, किती आरोप
आपण या ठिकाणी आता शेती व्यवसाय करत आहात, गोष्टी तुम्ही तरी नरेंद्र मोदीचं नाव घेताय, काय सांगाल?
साहेब, मी काय म्हणतो, शेतकरी किती आरोप करत असतील ना भाजपवरती, त्याला राज्य सरकार जबाबदार आहे. त्याच्यात देवेंद्र फडणवीस कारणीभूत आहे. पक्ष फोडायचं इकडचं तिकडचं. आता अजितदादांना इकडं आणलं, अं, आपलं आपलं काय म्हणतात त्यांना, अं, शिवसेनेचे ते ते पण एकनाथ शिंदे नाही बोललं. आ- राज्यात असं नको करायला पाहिजे, पण आपल्याला केंद्रात मोदी सरकार पाहिजे.
केंद्रात मोदी सरकारच पाहिजे.
हा, ओके ओके, केंद्रात मोदी मोदी सरकार पाहिजे.
आपण बघितलं आता आपण या लेंडाणे गावामध्ये आहोत, हा महामार्ग या ठिकाणी आपण या महामार्गावर उभे आहोत. खऱ्या अर्थाने प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज दादा विविध गावामध्ये जाऊन एक्झिट पोल घेत आहे.
बरोबर.
बहुसंख्य गावामध्ये नरेंद्र मोदीच आले पाहिजे अशा प्रतिक्रिया आहेत, बरोबर आहेत ना?
हो, ओके, पाहिजेच, मोदी साहेबच पाहिजे.
हा, परंतु मग आमच्या मीडिया
लोक म्हणतात साडेतीनशे सिलेंडर होतं ना, आता अकराशे साठ होतं, त्याच्यानंतर आठशे साठ झालं का आठशे, आता आमच्या खेड्यावरती आठशे साठ भेटतं. पण नरेंद्र मोदी साहेब पाहिजे. फक्त राज्याचा विचार जर केला, तुम्ही राज्याचा काय नाही बोलत साहेब? राज्याचं बोला ना पत्रकार साहेब तुम्ही.
बरोबर, राज्याचा आपण विचार केला पाहिजे नक्कीच.
हा, राज्याचं बोलायचं, वर वरचा नाही विषय.
आता लोक लो आता लोकसभा इलेक्शन चालू आहे. या लोकसभा निवडणूक आपल्याला महत्वाची का आहे? कारण की देशाचा पंतप्रधान या ठिकाणी नियुक्त होणार आहे, बरोबर आहे ना?
हो, मोदी साहेब पाहिजे, मोदी साहेब पाहिजे,
त्याच मोदी साहेब पाहिजे. पण त्याच पद्धतीने आता या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर शोभा बच्छाव हे काँग्रेसचे उमेदवार आहेत आणि डॉक्टर सु सुभाष बाबा भामरे हे भाजपाचे उमेदवार आहे. काय सांगा?
सुहास भामरे पाहिजे.
सुभाष भामरे पाहिजे का पाहिजे?
हो पाहिजे. तुम्हाला सांगू त्याच्याबद्दल, आपला आर्मीचा एक माणूस चंदू
चंदू चव्हाण.
चंदू पाटील, हा चंदू चव्हाण, त्या माणसाला सोडून आणलं. चंदू चव्हाणला तिथनं काढून आणलं होतं. मग केंद्रमंत्री होते ना साहेब ते.
काय वाटतं सुभाष बाबा भामरे हे विजयाची हॅट्रिक मारतील का?
ओके, शंभर टक्के ओके.
बघू शकता डॉक्टर सुभाष बाबा भामरे हे विजयाची हॅट्रिक मारतील असे या शेतकरी बांधवांचं म्हणणं आहे. हे शेतकरी बांधव आता मालेगाव तालुक्यात मुंगसा आहे, त्या मुंगसा मार्केटमधून कांदा परत घेऊन आलेला आहेत. त्यांच्या दोनशे रुपये क्विंटल कांद्याला भाव होता, तो भाव मिळाला नाही म्हणून ते वापस घेऊन आले. परंतु कांद्याचा जरी विषय असेल किंवा इतर जरी काही प्रश्न असतील, वैयक्तिक लेवलला काही विषय असेल, परंतु देशाच्या विकासासाठी आम्हाला नरेंद्र मोदीच हवे आणि देशाच्या पंतप्रधानपदी आम्हाला नरेंद्र मोदीच हवे असे या प्रतिक्रिया आहेत. आणि धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये जे भाजपाचे उमेदवार आहेत डॉक्टर सुभाष बाबा भामरे हेच या ठिकाणी विजयी होतील असा विश्वास त्यांनी दर्शवलेला आहे. या ठिकाणी आपण विविध बांधवांशी चर्चा केली, त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. एक्झिट पोलच्या माध्यमातून, ह्या जनतेच्या कौलच्या माध्यमातून आपण सर्व रिपोर्ट या ठिकाणी सादर करत आहेत. त्यांच्याकडून प्रतिक्रिया प्रतिक्रियाच्या माध्यमातून नेमकी लोकांच्या मनातील पंतप्रधान कोण किंवा धुळे लोकसभामध्ये लोक कोणाला पसंती देत आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करत होतो. आपण ह्या लेंडाणे गावामध्ये होतो. या गावातून देखील शंभर टक्के लोकांनी या ठिकाणी नरेंद्र मोदीच पंतप्रधान पाहिजे आणि डॉक्टर सुभाष बाबा भामरे हेच खासदारपदी या ठिकाणी विराजमान झाले पाहिजे अशा प्रतिक्रिया या ठिकाणी उमटल्या. आपण बघितलं की या ठिकाणी दोन प्रवासी यांना आपण रस्त्यावरती उभे करून आणि त्यांना विचारणा केली असता त्यांनी देखील नरेंद्र मोदीच पाहिजे अशा पद्धतीने प्रतिक्रिया त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला. एक तर शेतकरी बांधव आपला कांदा मार्केटमधून वापस घेऊन आलेला आहेत, कारण की शेत अशा म्हटलं जातं की शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात नाराज आहेत, परंतु असे शेतकरी बांधव आपल्या श शेतमालाला भाव मिळाला नाही तरी ते कांदा वापस आणला आणि तरी देखील नरेंद्र मोदीच पाहिजे अशा पद्धतीने भावना त्यांच्या होत्या. जे काही रिपोर्ट्स जनतेमध्ये येत असतात ते सलग प्रबंधभूमीच्या माध्यमातून थेट आपल्यापर्यंत पाठवण्याचं किंवा आपल्यापर्यंत दर्शवण्याचं काम प्रबंधभूमी करत असते. आवाज जनतेच्या जनतेपर्यंत हे ब्रीद वाक्य प्रबंधभूमीचं आहे. आणि तरी देखील काही बांधव या ठिकाणी प्रबंधभूमीवर टीका करत असतात की आपण जो मीडिया आहे तो या ठिकाणी एक्झिट पोल चुकीचा दाखवत आहे, जनतेच्या मनातील कोल हा चुकीच्या पद्धतीने दाखवत आहे. परंतु ज्या पद्धतीने आपण रस्त्यावरती उभे राहून बांधवांशी डायरेक्ट संवाद साधला, त्यांनी त्या ठिकाणी ज्या प्रतिक्रिया दिल्या असतील, कोणी म्हटलं असेल आम्हाला सुभाष बाबा नको, कोणी म्हटलं असेल आम्हाला नरेंद्र मोदी नको, त्या देखील प्रतिक्रिया आपण आम्ही थेट आपल्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. जो आवाज जनतेचा जनतेपर्यंत जे ब्रीद वाक्य आहे ते थेट प्रतिक्रिया आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत. आणि जो वातावरण या मतदारसंघामध्ये आहे, जे लेंडाणे गावातील जनता म्हणते आहे की आम्हाला नरेंद्र मोदीच पाहिजे, डॉक्टर सुभाष बाबाच पाहिजे, हे देखील आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आहे. पुढील गावाचा रिपोर्ट बघण्यासाठी, पुढील बातमी, पुढील अपडेट बघण्यासाठी प्रबंध चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज.